नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. खरीप हंगाम 2024 मध्ये जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये खास करून ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खरीप पिकाचं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानीची नुकसान भरपाई अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळाली नव्हती. या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी होते. आता मित्रो, ही नुकसान भरपाई लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लवकरच नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भात शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून 2920 कोटी रुपये निधी यासाठी मंजूर केलेला आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर 10 सप्टेंबर 2024 रोजी महसूल वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. जून ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः माहे, ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत शासनाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे हे देखील आपण पाहणार आहोत. पण शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 2920 कोटी 57 लाख 50 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे या ठिकाणी एक प्रपत्र देण्यात आलेलं आहे. या प्रपत्राच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहू शकता. छत्रपती संभाजीनगर विभागातून जालना जिल्ह्यातील 2,82,538 बाधित शेतकऱ्यांसाठी 412 कोटी 30 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील 2,96,779 शेतकऱ्यांसाठी 419 कोटी 48 लाख रुपये, नांदेड जिल्ह्यातील 7,83,915 शेतकऱ्यांसाठी 812 कोटी 38 लाख रुपये, बीड जिल्ह्यातील 5,62,214 शेतकऱ्यांसाठी 520 कोटी 94 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील 1,80,786 शेतकऱ्यांसाठी 221 कोटी 81 लाख रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,57,747 शेतकऱ्यांसाठी 234 कोटी 20 लाख रुपये. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील 10 बाधित शेतकऱ्यांसाठी 1,08,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जून 2024 मध्ये जी अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती यामुळे ज्या शेतकऱ्यांचं शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं त्यासाठी 14/10/2024 रोजी प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. यानुसार मित्रो हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातील 51,739 शेतकऱ्यांसाठी 23 कोटी 57 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील 81,966 बाधित शेतकऱ्यांसाठी 78,41,000 रुपये. त्यानंतर परत लातूर जिल्ह्यातील जून 2024 मधील कालावधीसाठी 460 बाधित शेतकऱ्यांसाठी 9,79,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील 10,991 शेतकऱ्यांसाठी 10 कोटी 8 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील 7,707 शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 56 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील 522 शेतकऱ्यांसाठी 70,99,000 निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातील परत 10 शेतकऱ्यांसाठी 2,81,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रो, हा जुलै 2024चा परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीड या भागामध्ये जी अतिवृष्टी झालेली होती त्या जुलै 2024च्या अतिवृष्टीचा हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रो हो, नागपूर विभागातून वर्धा जिल्ह्यातील 1605 बाधित शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 83 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नागपूर जिल्ह्यातील 152 बाधित शेतकऱ्यांसाठी 24,48,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. गोंदिया जिल्ह्यातील 27,012 बाधित शेतकऱ्यांसाठी 26 कोटी 29 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर भंडारा जिल्ह्यातील 8,497 शेतकऱ्यांसाठी 10 कोटी 2 लाख, वर्धा जिल्ह्यातील 217 शेतकऱ्यांसाठी 41,48,000, तर गडचिरोली जिल्ह्यातील 3,952 बाधित शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 27 लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील 28,604 बाधित शेतकऱ्यांसाठी 64 कोटी 41 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातील 851 शेतकऱ्यांसाठी 82,41,000, वर्धा जिल्ह्यातील 4,187 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 9 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, नाशिक विभागातून नाशिक जिल्ह्यातील 331 बाधित शेतकऱ्यांसाठी 21,82,000, धुळे जिल्ह्यातील 148 शेतकऱ्यांसाठी 18,75,000, नंदुरबार जिल्ह्यातील 527 शेतकऱ्यांसाठी 41,52,000, जळगाव जिल्ह्यातील 5,731 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 71,88,000, अहमदनगर जिल्ह्यातील 5,749 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 40 लाख 3 हजार. त्यानंतर पुणे विभागातून सातारा जिल्ह्यातील 400 बाधित शेतकऱ्यांसाठी 10,73,000, सोलापूर जिल्ह्यातील 37,747 बाधित शेतकऱ्यांसाठी 58 कोटी 1 लाख 43 हजार, सांगली जिल्ह्यातील 5,143 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 48 लाख 24 हजार. अशा प्रकारे पुणे विभागातून या तीन जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, खरीप हंगाम 2024 मधील जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमधील खास करून ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं, अशा नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई आता लवकरच जमा होणार आहे, कारण यासाठी शासनाने 2,920 कोटी रुपयाचा हा निधी मंजूर केलेला आहे. तर या संदर्भातील मित्र ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.